महिला डॉक्टरला न्याय मिळवून देण्यासाठी युवकाचा परळी ते बीड पायी प्रवास. फलटण प्रकरणातील महिला डॉक्टरला न्याय मिळवून देण्यासाठी शंकर शेजूळ या युवकाने परळी ते बीड पायी प्रवास सुरू केला आहे. फलटण येथील दिवंगत महिला डॉक्टरला न्याय मिळावा या उद्देशाने जनतेत तीव्र जनभावना उसळली आहे. गरीब शेतकऱ्याच्या मुलीला न्याय मिळावा या निश्चयाने परळी तालुक्यातील कन्हेरवाडी गावचा तरुण शंकर शेजूळ यांनी परळी ते बीड असा तब्बल 100 किलोमीटरचा पायी प्रवास सुरू केला आहे. आज सकाळी स्वर्गीय आमदार रघुनाथराव मुंडे यांच्या समाधीचे दर्शन घेऊन शंकर शेजूळ यांनी आपला प्रवास प्रारंभ केला. या प्रवासाचा उद्देश फक्त एकच, दिवंगत महिला डॉक्टरला न्याय मिळवून देणे. बुधवारी दुपारी 12 वाजता ते बीड जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार असून त्यांच्या या न्याययात्रेकडे जिल्ह्याचे लक्ष वेधले गेले आहे. माझा हा प्रवास कोणत्याही राजकीय हेतूने नाही, तर एक सामान्य नागरिक म्हणून अन्यायाविरोधात आवाज उठवण्यासाठी आहे, असे शंकर शेजूळ यांनी सांगितले. परळीकर आणि बीडकर जनतेतून शंकर शेजूळ यांच्या या संघर्ष यात्रेला मोठा प्रतिसाद मिळत आहे.